नमस्कार, महासत्ता न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सांगली जिल्ह्यात आणखीन एका दिग्गज नेत्याने भाजपात प्रवेश करण्याची घोषणा केली आहे. महाराष्ट्र राज्य Jain अल्पसंख्याक महामंडळाचे सदस्य raosahebpatil भाजपात प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष वैभव पाटील आणि जयश्रीताई पाटील यांच्यानंतर raosahebpatil यांचा देखील आता भाजपात प्रवेश होणार आहे. मुंबई भाजप कार्यालयात प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत raosahebpatil भाजपात प्रवेश करणार आहेत. raosahebpatil यांच्या पक्षप्रवेशामुळे भाजपला सांगलीसह राज्यभरात मोठा फायदा होणार असल्याचे सांगण्यात येत आहे.
नेचर केअर फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.
महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीनंतर संपूर्ण सांगली जिल्हा आता भाजपमय होत असल्याचे पाहायला मिळत आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपकडून जोरदार मोर्चे बांधणी सुरू झाली असून काही दिवसापूर्वी सांगली जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष वैभव पाटील तसेच माजी मंत्री मदनभाऊ पाटील यांच्या पत्नी जयश्रीताई पाटील यांनी भाजपात प्रवेश केला आहे. या प्रवेशानंतर आता दक्षिण भारत जनसभेचे चेअरमन तसेच महाराष्ट्र राज्य Jain अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे सदस्य सदस्य असलेले दिग्गज नेते raosahebpatil यांनी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत भाजपात प्रवेश करणार असल्याची माहिती महासत्ता न्यूजशी बोलताना दिली आहे.
Jain समाजातील ज्येष्ठ मंडळी, Jain समाजातील कार्यकर्ते, आमचे मित्रमंडळी यांनी आग्रह केला की dakshin bharat Jain सभेच्या चेअरमन म्हणून तुमचं काम खूप चांगलं झालेलं आहे, महामंडळावरती सुद्धा तुम्ही Jain आर्थिक विकास महामंडळ काम करताय. भाजप हा असा पक्ष आहे की तो सर्वांना घेऊन काम करतो, तर अशा पक्षामध्ये तुम्ही प्रवेश करावा असा आग्रह झाला आणि आमच्या सर्व समाजाच्या वतीनं उद्या चोवीस तारखेला नरिमन पॉईंटमध्ये ह्या जागी भाजपच्या कार्यालयामध्ये आमच्या कार्यकर्त्यासह मी उद्या प्रवेश करत आहे. या कार्यक्रमाला प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब, भाजपचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण, मुंबईतील पालकमंत्री प्रतापसिंह लोढा आणि तसेच आमच्या Jain प्रकोष्ठचे संदीप भंडारी साहेब आणि त्याचबरोबर महाराष्ट्र विभागाचे आमचे प्रशांत गोंडाजी, Jain प्रकोष्ठचे सर्व कार्यकर्ते या निमित्तानं आम्ही बॉम्बेला जात आहे आणि तिथं भाजपमध्ये मी जाहीर प्रवेश करत आहे.
भाजप हा सर्व समाजाला घेऊन आणि Jain समाजासाठी खास करून महामंडळाची स्थापना केली आणि Jain समाजासाठी प्रकोष्ठ म्हणून एक डिव्हिजन भाजप कार्यकारिणीमध्ये केलं आणि हा समाजासाठी चांगल्या पद्धतीचा मेसेज गेला आहे. त्यामुळं Jain समाजाचं काम ह्या माध्यमातून होईल अशी मला अपेक्षा आहे आणि म्हणून मी भाजपमध्ये प्रवेश करतो.
Jain समाजाचे दिग्गज नेते असलेल्या raosahebpatil यांच्या पक्षप्रवेशामुळे sangli जिल्ह्यासह राज्यभरात भाजपला मोठी ताकद मिळणार असल्याचे सांगण्यात येत आहे.